पूरग्रस्तांना मदतीचा हात देणारा वर्दीतला देवमाणूस पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणावर लोकवस्तीत, शेतामध्ये, नद्या, ओढ्यांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. पुराच्या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणावर नागरिकांचे शेती, घरसंसाराचे नुकसान झाले होते. पुणे शहरातील लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीतील थेऊर गावामध्ये पूरस्थिती निर्माण झाल्यानं थेऊर गावामधील बऱ्याच कुटुंबातील नागरिकांचे संसार हे मोडकळीस आले होते. पुणे शहर लोणी काळभोर पोलिसांनी सगळ्यात वर्गणी काढून थेऊर येथील पूरग्रस्तांना मदतीचा हात दिल्यानं नागरिकांची दिवाळी गोड होणार असल्याचं बोललं जात आहे. या चांगल्या कामाचं सर्वत्रच कौतुक होत आहे. त्यातच काही नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. यातूनच वर्दीतला देवमाणूस नागरिकांना पाहायला मिळाला आहे.
जे थेऊरमध्ये जे रुकेवस्ती आहे नायगाव रोडला, त्या ठिकाणी काही दिवसापूर्वी पूरग्रस्त म्हणजे अतिशय बेकार परिस्थिती होती, ही सर्वांनी आपल्या डोळ्यांनी पाहिलेली. तर आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे आपले वरिष्ठ अधिकारी, त्यांचा स्टाफ यांच्या परिश्रमातून जे काय त्यांनी आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी मदत केली, याबद्दल आपण सर्वजण रुकेवस्तीचे ग्रामस्थ त्यांचे सर्वजण मी त्यांच्या वतीने सर्वांच्या वतीने आभार मानतो.